राज्याच्या अर्थसंकल्पात राज्यातील महिलांसाठी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. त्यानंतर आता अजितदादा पवार यांनी महिलांसाठी गुलाबी रिक्षा योजनेचीही घोषणा केली आहे. 17 शहरांमधील 10,000 महिलांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. या योजनेची घोषणा करताना अजितदादा म्हणाले, आम्ही महिलांसाठी आणखी एक योजना आणत असून त्याचे नाव पिंक रिक्षा असे आहे. ज्या महिला गरीब आहेत त्यांच्यासाठी ही योजना असून त्यांनी ऑटो रिक्षा चालवायला शिकायची. या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित महिलेने 10% रक्कम स्वतः भरायची आहे. 20% राज्य सरकार आणि 70% बँकेचं लोन असेल. या रिक्षाचा रंग पिंक असणार आहे, त्यामुळे ती पिंक रिक्षा म्हणून ओळखली जाईल. यामध्ये मुंबई शहरात गुलाबी रिक्षा 1400, ठाणे 1000, पुणे 1400, नाशिक 700, नागपूर 1400, कल्याण 400, अहमदनगर 400 आणि नवी मुंबई 500 रिक्षा मिळणार आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.